Hello friends, Chhaya's किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण खान्देश स्पेशल मुगडाळ आणि मठडाळीचे वडे बनवणार आहोत. या वड्यांनाच सांडगे पण असे म्हणतात. चला तर मग आपण वडे बनवायला सुरुवात करूया. वडे करण्यासाठी येथे मी एक किलो मटकीची डाळ घेतलेली आहे, एक किलो मुगाची डाळ घेतली आहे आणि पावशेर चवळीची डाळ घेतली आहे. आता या तिन्ही डाळी आपण स्वच्छ धुवून घेऊ. येथे तुम्ही चवळीच्या डाळीऐवजी चना डाळ पण घेऊ शकता. येथे मी डाळ दोन तीन वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे आणि त्यातलं घाण पाणी काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये डाळ भिजण्यासाठी दुसरं पाणी घालून घेत आहे. आता या डाळी मी रात्रभर भिजण्यासाठी ठेवून देणार आहे. बघू शकता रात्रभर येथे डाळ भिजून घेतलेली आहे. सकाळचे सहा वाजलेले आहेत. आता ही डाळ आपण चाळणीमध्ये काढून घेऊ, म्हणजे त्यातलं सर्व पाणी निथरून जाईल. येथे मी सर्व डाळ चाळणीमध्ये काढून घेतली आहे. आता यातलं सर्व पाणी निथरल्यानंतर दहा बारा मिनिटांनी ही डाळ मी डब्यामध्ये घालून घेतली आहे. डाळ येथे मी गिरणीतून दळून आणणार आहे. तुम्ही मिक्सरला पण दळून घेऊ शकता. यामध्ये मी मिरच्या घालून घेत आहे. तुम्ही मिरच्याऐवजी लाल मिरची पावडर पण घालून घेऊ शकता किंवा हिरव्या मिरच्या पण. बडीशोप छोटी अर्धी वाटी घालून घेतली आहे. एक वाटी जिरे घालून घेत आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊ. येथे मी ओला लसूण छोटी एक वाटी भरून घालून घेत आहे. कोथिंबीरच्या दोन जुड्या स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतल्या आहेत, त्या घालून घेऊ. येथे मी अर्धी वाटी आलं कट करून घेतलेलं आहे. आता आलं घालून घेऊया. ही डाळ मी गिरणीतून थोडं जाड दळून आणणार आहे. तुम्ही याला घरी पण मिक्सर जारमध्ये दळून घेऊ शकता. बघू शकता येथे मी डाळ गिरणीतून दळून आणली आहे. एकदा याला आपण चमच्याने छान हलवून घेऊया. बघू शकता वड्यासाठी लागणारे मिश्रण तयार आहे. आता आपण वड्या तयार करून घेऊया.
येथे मी प्लॅस्टिकचा कागद स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण यावर वड्या घालून घेऊ. वड्या करण्यासाठी अशा प्रकारची चाळणी घ्यायची आहे. अशी चाळणी नसेल तर तुम्ही आपल्या घरामध्ये जी स्टीलची चाळणी असते ती पण चाळणी तुम्ही घेऊ शकता. आता वड्या बनवून घेऊया. चाळणीमध्ये तयार करून घेतलेले वड्याचं पीठ घालून अशा प्रकारे वड्या तयार करून घ्यायच्या आहेत. बघू शकता येथे मी सर्व वड्या अशाच तयार करून घेणार आहे. बघू शकता येथे मी सर्व वड्या तयार करून घेतल्या आहेत. या वड्या मी तीन दिवस उन्हामध्ये छान वाळून घेणार आहे. बघू शकता येथे मी वड्या तीन दिवस उन्हामध्ये छान वाळून घेतल्या आहेत. खूप छान झालेल्या आहेत. या वड्यांची झटपट अशी रस्सा भाजी किंवा सुकी भाजी पण छान होते. या वड्या वर्षभर टिकतात आणि याची भाजी पण खायला खूप छान लागते. बघू शकता खान्देश स्पेशल मठ मूग डाळीच्या वड्या तयार आहेत. याला काही ठिकाणी सांडगे पण म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत.